14 जून 2025 रोजी ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या संग्रहालयात एक महत्त्वपूर्ण जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. भारतातील नागा समुदाय आणि पिट्स रिव्हर या वस्तू संग्रहालयाने एक घोषणापत्र जारी केलं. या अंतर्गत नागा समुदायाच्या सांस्कृतिक वस्तू तसंच मानवी अवशेषांच्या स्वदेश प्रत्यार्पणाचा मार्ग मोकळा झालाय. इंग्रजांनी ज्यावेळी भारतावर राज्य केलं त्यावेळेस इथली साधन संपत्ती त्यांनी लुटली. इतर देशांप्रमाणेच भारत सुद्धा सांस्कृतिक वसाहतवादाच्या कचाट्यात सापडला. तत्कालीन इंग्रज व्यापाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी ईशान्य भारतातील अनेक गोष्टींची लूट केली. या केवळ काही वस्तू नव्हत्या, नागा समुदायातील संस्कृतीचं दर्शन घडवणारी ही अत्यंत महत्त्वाची प्रतीकं होती. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार 200 पेक्षा अधिक अवशेषांचं स्वदेश प्रत्यार्पण घडणार आहे. वसाहतवादामुळे भारताबाहेर गेलेला आपला सांस्कृतिक वारसा परत आणण्याच्या दिशेने आपण एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे असंच म्हणावं लागेल. नेमकी ही प्रक्रिया कशी पार पडते, याआधी आपण कुठल्या गोष्टी भारतात परत आणण्यात यशस्वी ठरलो आहोत, हेच जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत संजय राठोड. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. Forum for Naga Reconciliation, Recover, Restore and Decolonise यासहित अनेक संस्थांचं शिष्टमंडळ सध्या इंग्लंडमध्ये आहे. घोषणापत्राच्या माध्यमातून स्वदेश प्रत्यार्पणाच्या दिशेने यशस्वीरित्या आपण पहिलं पाऊल टाकलंय. या संदर्भात आपले मनोगत व्यक्त करताना डॉक्टर लोरा ब्रोकोवेन म्हणाल्या की जवळपास एक शतकापूर्वी पिट्स वस्तू संग्रहालयात नागा समुदायांचे पहिले अवशेष आले. यानंतर अनेक वस्तू येत राहिल्या. आज या वस्तू आपल्या मातृभूमीत परत जात असताना आम्हाला सुद्धा दुःख होतोय, परंतु येत्या काळात या स्वदेश प्रत्यार्पणाला आमचा पाठिंबा असेल. याच संदर्भातील इतिहास आता आपण जाणून घेऊया. भारतामध्ये इंग्रजांचं आगमन झाल्यानंतर इथल्या विविधतेकडे बघितल्यावर त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. पाश्चिमात्य जगासाठी पूर्वेकडील राष्ट्रांची संस्कृती, त्यांच्या अस्मिता या सगळ्याच गोष्टी नवीन होत्या. अशातच भारतामध्ये येणाऱ्या पाश्चिमात्य देशातील लोकांनी नागा आदिवासी समुदायातील लोकांच्या सांस्कृतिक वस्तू, मानवी अवशेष आणि इतर अनेक सामग्री संकलित करण्याचा निर्णय घेतला. 1890च्या दशकात जर्मन मानववंशशास्त्रज्ञ ॲडॉल्फ बेस्टियन यांनी नागा हिल्समधून 222 वस्तू संकलित केल्या. ऑटो एनफ्रेड एहलर या प्रवाशाने 1891 ते 1893 दरम्यान या वस्तू प्रदेशात नेऊन संकलित केल्या. सुरुवातीला खाजगी संग्रहालयातील या वस्तू काळाच्या ओघात विद्यापीठांच्या आणि वस्तू संग्रहालयाच्या ताब्यात गेल्या. माध्यमांना मिळालेल्या माहितीनुसार पिट्स वस्तू संग्रहालयात अशा एकूण 6466 वस्तू असून कॅम्ब्रिज विद्यापीठाच्या वस्तू संग्रहालयात 1500 वस्तू आहेत. या पुनर्प्राप्तीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली ती 2020 साली. स्वदेशी प्रत्यार्पणासाठी फोरम फॉर नागा रिकन्सिलिएशन या संघटनेची स्थापना करण्यात आली. या संघटनेने 2021 साली रिकव्हर, रिस्टोर अँड डिकोलोनाइज या संशोधन गटाची स्थापना केली. या संघटनेच्या माध्यमातून नागा समाजातील विविध घटक एकत्र आले. या गटाने नागा समाजातील अनेक वयोवृद्धांशी संवाद साधला. समुदायातील लोकांच्या मानवी अवशेषांच्या पुनर्प्राप्तीसाठी जनजागृती सुद्धा करण्यात आली. अशातच 2024 साली ब्रिटनमधील स्वा फाईन आर्ट या लिलाव संस्थेने 19व्या शतकातील नागा पूर्वजांचे अवशेष लिलावासाठी ठेवले होते.
या लिलावाची माहिती मिळाल्यानंतर फोरम फॉर नागा रिकन्सिलिएशनने भारत सरकारला पत्र लिहून या लिलावाला विरोध केला. नागालँडचे मुख्यमंत्री नेफ्यू रिओ यांनी परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांना पत्र लिहून या लिलावाला थांबवण्याची मागणी केली. भारताच्या दबावामुळे अवशेषांचा हा लिलाव रद्द केला गेला. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या संस्थेसहित अनेक संघटनांचे शिष्टमंडळ इंग्लंडच्या दौऱ्यावर गेलं होतं. या दौऱ्याच्या माध्यमातून स्वदेश प्रत्यार्पणाचा पहिला टप्पा यशस्वी झालाय. यानंतर संबंधित कायदेशीर प्रक्रिया, शासकीय दस्तऐवजीकरण या सगळ्या गोष्टी पार पडल्यानंतर सदर वस्तूंचे हस्तांतरण केले जाईल. 2024 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यावेळेस अमेरिकेच्या दौऱ्यावर होते त्यावेळेस अमेरिकेने 297 वस्तू भारताला परत केल्या. तस्करी करून विक्रीसाठी परदेशात नेलेल्या देवीच्या मूर्ती असतील किंवा टेराकोटापासून तयार केलेले पदार्थ, या सगळ्या गोष्टींचा यामध्ये समावेश होता. याच्याही आधी पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात भारताच्या सांस्कृतिक संचिताचं प्रत्यार्पण मागच्या दशकभरात घडून आलेलं आहे. आतापर्यंत या वस्तूंची संख्या 640 असून भारत आपल्या वारशाच्या प्रती किती सतर्क आहे याची आता जगाला सुद्धा प्रचिती आली आहे. भारताच्या मातीमध्ये जन्माला आलेली कला, इथल्या कारागिरांनी घडवलेल्या मूर्ती म्हणजे केवळ वस्तू नाहीयेत, तो इथल्या समाज जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे. मंदिरांच्या भिंतीवर कोरलं गेलेलं शिल्प त्या मंदिराच्या कळसा इतकंच देखणं कसं निर्माण करता येईल याचा विचार करणारे शिल्पकार हे भारताचं सुवर्ण संचित आहे. या वैभवाचं दर्शन पुढच्या पिढीला घेता यावं, इतिहासाचा समृद्ध वारसा जपला जावा यासाठी सुरू असणारी ही स्वदेश प्रत्यार्पणाची प्रक्रिया किती महत्त्वाची आहे याची प्रचिती आपल्याला आली असेल. वर्तमानासोबतच इतिहासाची एक आगळी वेगळी बाजू मांडणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.